सण उत्सव असो वा खास पाहुणचार, मराठवाड्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात शाकाहारींसाठी मासवडीशिवाय जेवणाला पूर्तता येत नाही. जावयासाठी खास बनवली जाणारी ही पारंपरिक डिश मासवडी. बेसन, मसाले आणि प्रेमाचा स्पर्श मिळून तयार होणारी ही वडी बाहेरून खमंग, आतून मऊ, एकदम मसालेदार लागते.
नमस्कार, मी संगीता, Swad with Sangi आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मराठवाड्यात खास जावयासाठी बनवला जाणारा हा पारंपरिक पदार्थ तो म्हणजेच मासवडी. आज आपण घेऊन आलो पारंपरिक मासवडीची रेसिपी. शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी जरी एवढं साहित्य दाखवलं असेल तरी इथं मी स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितली आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदाच बनवत असाल तरी न चुकता मासवडी बनवाल, गॅरंटी देऊन सांगते. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले मासवडीसाठी लागणारा आपण स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवला. त्या पॅनमध्ये काही खडे मसाले घेतले आणि त्याचबरोबर एक मोठा चम्मच जिरं, एक मोठा चम्मच धने, हे सगळे खडे मसाले एकदम चांगले असे परतून घेतले. अगदी खरपूस भाजले, सुगंध सुटायला लागला की त्याला एका तांब्याच्या प्लेटमध्ये काढून घेऊया. की त्याच पॅनमध्ये आपण घेऊया दोन मोठे चम्मच शेंगदाणे. शेंगदाणे पण मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे खरपूस भाजून झाले का ते पण थंड करायला ठेवून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण घेऊया एक मोठा चम्मच खसखस, एक मोठा चम्मच पांढरे तीळ. हे पण मस्त असे गरम झाले की त्यामध्ये घालूया आपण किसून घेतलेलं खोबरं. हे खोबरं पण अगदी तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय दोन मिनिटेभर. खोबरं मस्त भाजून झालं की हे हे पण आपण थंड करायला काढून घेऊया. हे सगळे मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण त्याच पॅनमध्ये एक चम्मच तेल घेतलं आणि इथं उभा एक कांदा असा पातळ कापून घेतलेला होता, त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मस्त असं गोल्डन ब्राऊनवर भाजून घ्यायचं. तर कांदा आणि लसूण पण मस्त असं गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत भाजून झालेलं आहे. ह्याला असंच आपण ह्या पॅनमध्येच थंड करायला ठेवून घेऊया. अशा प्रकारे भाजून घेतलेले खडे मसाले अगदी थंड झाले आहेत. आता ह्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बारीक करून घेऊया. जर तुमच्याकडे खडे मसाले नसतील तर एक मोठा चमच गरम मसाला घातला तरीही चालेल. तर सगळ्यात पहिल्यांदा खडे मसालेच वाटून घ्यायचे, म्हणजे ते चांगले वाटले जातात आणि त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये भाजलेला कांदा आणि ते लसूण आहे ते घालणार आहोत. भाजलेला कांदा आणि लसूण घालून परत एकदा वाटून घेऊया. त्यानंतर ह्या मसाल्याच्याच भांड्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहे. तर चवीपुरतं मीठ, अर्धा चमच हळद, त्याचप्रमाणे अर्धा चमच धनेजिरे पावडर, एक चमच लाल तिखट, एक चमच कांदा लसूण मसाला आणि एक चमच घरगुती मिरची पावडर, हे सगळे घालून वाटून घ्यायचं. तर इथे मी विसरली होती, आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ना ते पण मसाल्यासोबतच वाटून घ्यायचे होते, तर ते आता वरून ऍड करते आणि वाटून घेऊया. तर अशा प्रकारे पाणी न घालता जाडसर वाटून घेतलं. आपलं मासवडीसाठी लागणारं सारण तयार आहे. तर अशा प्रकारे आपली पहिली स्टेप पूर्ण झाली. आता दुसरी स्टेप बघूया, अत्यंत महत्त्वाची. तर मासवडीसाठी लागणारं पिठलं कसं करायचं ते बघूया. तर पिठलं करण्यासाठी पहिल्यांदा आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी खलबत्त्यामध्ये घेऊया चार हिरव्या मिरच्या, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमच जिरं आणि थोडंसं मीठ घालू, म्हणजे हे चांगलं वाटलं जाईल आणि चांगलं ठसठसा ठेसून घ्यायचं. तर इथे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यात सुद्धा वाटून घेऊ शकता. तर आपलं वाटण तयार झालं. आता पिठलं करण्यासाठी पितळाची कढई गरम करायला ठेवली. कढई अगदी गरम झाली की त्यामध्ये दोन मोठे चमच तेल घालूया. तेल चांगलं तापलं की गॅस कमी करून घेऊ आणि ह्यामध्ये पाव चमच हिंग घालूया आणि परतून घेऊ. त्यानंतर ह्यामध्ये तयार करून घेतलेले हिरवी मिरचीचं वाटण घालू. आता हे वाटण एक ते दीड मिनिट मंद गॅसवर परतून घेऊ. वाटण चांगलं परतले की त्यामध्ये अर्धा चमच हळद घालू, चांगले मिसळून घेऊया. त्यानंतर यामध्ये दीड वाटी पाणी घालू आणि मोठा गॅस करून खळखळून उकळ आणू. आता पिठाच्या अन्नाला चांगले उकळ आले. आता गॅस कमी करून घ्यायचा आणि एक वाटी बेसन घालायचं. जर एक वाटी बेसन असेल तर त्यासाठी आपण दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. हे एकदम योग्य प्रमाण आहे. मासवडीसाठी पिठलं तयार करण्यासाठी आता हे पिठलं घालताना आपण चाळून घ्यायचंय, म्हणजे गुठळ्या मोडायला सोपं जातं. तर अशा प्रकारे मी बेसन पीठ चाळून घेतलं आणि लगेचच ह्याला चांगलं असं घोटून घ्यायचं आहे आणि ह्या पिठामधल्या गुठळ्या मोडण्याचा प्रयत्न करायचा. गॅस एकदम कमीच ठेवून सगळ्या पिठामधल्या गुठळ्या मोडून घेतल्या. अगदी दोन ते तीन मिनिटं लागतात ही कृती करताना. अगदी आपण मोदकासाठी जशी उकड काढतो ना त्याचप्रमाणे हे गुठळ्या पण मोडून घ्यायचे आहेत. तर ह्या गुठळ्या मोडण्या म्हणजे मासवडीच्या रहस्यातील पहिली किल्ली आहे. तर अशा प्रकारे पिठामधल्या गुठळ्या बऱ्यापैकी मोडल्या गेल्या आहेत. आता ह्यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटांसाठी वाफवून घ्यायचंय. पाच मिनिटांनंतर झाकण उघडून घेऊ. आता परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तर वडीसाठी लागणारे हे पिठलं तयार आहे. आता लगेचच गरमागरम पिठलं असतानाच ह्याच्या वड्या करायला घेऊ. तर मासवडी थापण्यासाठी मी एक इथं चॉपिंग बोर्ड घेतला आहे. त्या चॉपिंग बोर्डवर एक स्वच्छ सुती कपडा पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून अंथरून घेतला आहे. आता ह्या कपड्यावर परत थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आता ह्यावर थोडं सुक्या खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर घालायची. आता जे पिठलं तयार करून घेतलं होतं ते पिठलं आपण ह्या कपड्यावर टाकायचं आहे. आता पाण्यामध्ये हात बुडवून बुडवून गरम गरम असतानाच ही वडी थापून घ्यायची. तर हे मिश्रण गरम असतानाच नीट थापलं जातं. थंड झाल्यावर त्याला पाहिजे तसा आकार देता येत नाही, म्हणून गरम असतानाच थापून घ्यायचं. तर ह्या वडीला जास्त जाड पण ठेवायचं नाही आणि जास्त खूप पातळ पण करायचं नाही. साधारण एक ते दीड सेंटीमीटर जाडीची ही वडी थापून घ्यायची. तर अशा तर बघा ना, मस्त मी ही वडी थापून घेतली आहे. आता यावर आपण तयार करून घेतलेलं वडीचे वडीचं जे स्टफिंग होतं सारण, ते अशा प्रकारे याच्यावर ठेवायचंय. तर सारण घालताना खूप जास्तही घालू नका किंवा एकदम कमी पण घालू नका. अशा प्रकारे सारण घालून झालं. आता एका बाजूने कपडा किंवा जे पण तुम्ही घेतलं असेल ते अशाच प्रकारे उचलायचं आणि पहिली कडा दुसऱ्या कड्यावर आणून अशा प्रकारे बंद करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हलक्या हाताने दाबून वडीला मस्त असा माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. खरं तर ही माझी रेसिपी नाही, माझ्या पुण्याच्या मैत्रिणींनी दिलेली ही रेसिपी आहे. मासवडीचे हे वळण म्हणजे जणू दागिनेला बसवलेलं नाजूक काम, दिसायला सुंदर आणि चाखायला पण एकदम भारी.
तर अशा पद्धतीने गरम गरम असतानाच आकार दिला तर अगदी तो नीट आकार दिला जातो. तर हे बघा ना, ह्याला मी असा आकार देऊन घेतला आहे. मस्त माशाच्या आकाराची वडी तयार झाली ना. आता ही वडी सेट करायला अशीच साईडला ठेवून देऊया, म्हणजे थंड झाल्यावर चांगली आकारात येईल आणि नीट कापली जाईल. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची दुसरी स्टेप आपली इथं पूर्ण झालेली आहे. आता शेवटची म्हणजेच तिसरी स्टेप, वडीचा रस्सा. तर रस्स्याचं वाटण पहिल्यांदा बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये एक मोठा कांदा बारीक उभा चिरून घेतला. त्यानंतर एक मोठा चमच चणा डाळ आणि कांदा चांगला तांबूस रंगावर भाजून घेऊया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया आणि हे वाटण थंड करायला ठेवून देऊया. तर इथं मी दुसरे कोणतेही मसाले वापरलेले नाहीयेत, कारण आपण वडीमध्ये भरण्यासाठी जे सारण तयार केले होते त्या सारणामध्येच आपण हा रस्सा बनवणार आहोत. तर हे बघा, एवढं सारण उरलेलं आहे, ह्यामध्ये थंड झालेले मसाले ऍड करू आणि अगदी थोडंसं पाणी घालून चांगली पेस्ट तयार करून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे पेस्ट तयार करून झाली. आता कढई तापायला ठेवली. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये दोन चमच तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये पाव चमच हिंग घालू आणि कढीपत्ताची पानं. कढीपत्ताची पानं चांगली तडतडली की त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचंय. वाटण अगदी दोन ते तीन मिनिटं भर तेल सुटसुटेपर्यंत परतून घ्यायचंय. अगदी तेल सुटायला लागलं की त्यामध्ये घालायचं आहे एक चमच लाल तिखट, अर्धा चमच कांदा लसूण मसाला, अर्धा चमच धनेजिरे पावडर, अर्धा चमच हळद. हे सगळे मसाले एकजीव करून घेऊया. त्यानंतर मिक्सर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊ. तेच पाणी ह्या मसाल्यात ओतून घेऊया. दोन मिनिटं भर पावडर मसाले चांगले शिजवून घेऊया. त्यानंतर आपल्या मोठ्या तांब्या ह्यामध्ये पाणी घालायचंय. तर हे पाणी आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, पण हा रस्सा जास्त घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नको, कारण हा आपल्याला वडीसोबत खायचा आहे. तर आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ ऍड करून घेऊया. एकदा चांगलं ढवळून घेऊ आणि ह्या रस्स्याला चांगली खळखळून उकळ आणून घेऊया. तर रस्स्याला चांगली उकळी आली आणि मस्त रस्स्याचा सुगंध पण घरभर पसरला. आता मासवडी कापून घेऊया. तर पहिल्यांदा मी वास मासवडीच्या कडा होत्या त्या कापून घेते आणि ह्या कडा रस्स्यामध्ये घालते. ह्याने रस्स्याला मस्त अशी चव येते. आता गॅस कमी करून घेऊया आणि पाच मिनिटांसाठी उकळून घेऊया. आता मासवडी कापून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा अलगद अशी कपड्यावरून मासवडी उचलून आपण उचलून घेऊ आणि एका चॉपिंग बोर्डवर ठेवून घेऊया. आता वडी कापून घेऊ. तर वडी कापताना खूप पातळ पण कापायची नाही आणि खूप बारीक पण कापायची नाही. तर पातळ कापली तर वडीचा चुरा होतो. तर मी साधारण दीड सेंटीमीटरच्या जाडीची ही वडी कापून घेतली आहे. तर ही बघा ना किती सुंदर मासवडी तयार झाली आहे ना. ह्या मासवडीकडे बघून तुम्हाला तरी वाटतंय का की ही रेसिपी पहिल्यांदाच केली असेल म्हणून? नाही ना. तर बघा ना, सारण पण भरपूर आहे, आकार पण भारीच आहे. अशा प्रकारे सगळ्या वड्या अशाच कापून घेतल्या. रस्सा पण तयार आहे. आता ही मासवडी रस्सा मस्त भाकरी, चपाती किंवा भातासोबत पण भन्नाट लागते. मंडळी, हीच ती झकास मासवडी जी पहिल्याच प्रयत्नात इतकी भन्नाट झाली की मी स्वतःच थक्क झाले. आणि ही आहे तिची खरीखुरी जोडी, झणझणीत रस्सा. जेव्हा कुरकुरीत मासवडी ह्या रस्स्यात बुडते तेव्हा तिचा स्वाद दुप्पट नाही तर शंभर पट वाढतो. वाह, खरंच सांगते, हा एक घास घेतला की दुसऱ्याची वाट न बघता थेट प्लेट रिकामीच कराल. तर मंडळी, ही झाली आपली रहस्यमय मासवडी आणि तिचा झक्कास रस्स्यासोबतचा संगम.
Honestly totally unforgettable. ही मासवडी बनवताना मी प्रत्येक स्टेप खूप काळजीने केली. गुठळ्या मोडणं, वळणे, मसाला मिसळणे आणि शेवटी हा धम्माल रिझल्ट. तुम्ही कशा पद्धतीने मासवडी बनवतात ते नक्की कमेंट्समध्ये सांगा, मला फार उत्सुकता आहे. आणि जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Swad with Sangi सोबत स्वादाच्या या फ्लेवरफुल जर्नीमध्ये सोबत राहा. आणखी अशीच झक्कास रेसिपी मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत नमस्कार.